मोहन रिंडे हा तांदूळचा शेतकरी आहे. या शेतकऱ्याचा शेतीचा वाद चालू होता. या शेतकऱ्यांनी शर्वरी रविकांत तुपकर यांच्याकडे वकीलपत्र दिलं आणि केस लढायकरता पैसे पण दिले. आणि ज्या वेळेला याला सांगितलं की केसचा निकाल आपल्या बाजूने लागेल, मेरिटवर केस आपली अशी आहे तशी आहे, या मुलाने त्यांच्यावर विश्वास ठेवला. पण 6 महिने ती बाई, वकील बाई, ही या तारखेवर हजरच राहिली, जाणबुजून हजर राहिली नाही. समोरच्याकडनं पैसे घेतले आणि याच्या विरोधात एकतर्फी निकाल द्यायला लावला. आज त्याच्या या निर्णयामुळे या पोराची, या शेतकऱ्याची 9 एकर जमीन दुसऱ्याच ताब्यात. किती? 9 एकर. हा याच्या नावाचा सातबारा आहे आणि हा आता हा बदललेला सातबारा आहे. मग तुम्ही एकीकडे शेतकऱ्यांचं हे करता आणि एकीकडे दुसरे शेतकरी मातीत घालता. आज एका शेतकऱ्याची 9 एकर जमीन जाणं हा गमतीचा भाग आहे. नशीब या परिवारानं फाशी नाही घेतली.
माझं नाव मोहन दत्तू रिंडे, राहणार तांदुळवाडी, तालुका जिल्हा बुलढाणा. माझी एक शेताची केस चालू होती. मी रविकांत तुपकर साहेबांकडे गेलो. त्यांनी त्यांच्या मिसेसला बोलवलं, ॲडव्होकेट शर्वरी ताईंना. त्यांना हे सांगितलं. माझी केस त्यांच्याकडे मी दाखल केली. त्यांनी ते सांगितलं त्यांना. त्यांनी माझी केस घेतली आणि समोर 6 महिने त्यांनी केसच नाही खेळली. समोरच्या पार्टीकडून काहीतरी त्यांनी हे केलं आहे, पैसे घेतले आणि माझा केसच नाही खेळली. त्याच्यानंतर मला 6 महिन्यानंतर पांडेमामामार्फत कळालं की माझं फेरफार रद्द झाला आहे. त्यांनी मला सांगितलं की 19 तारखेच्या आत तुम्ही दाखल करा केस, अपील करा. मी ती केली, पण आचारसंहिता लागली, त्याच्यामुळं मला केसची तारीख 11 तारीख भेटली, 11/6 तारीख. माझी 9 एकर जमीन गेली आहे. मी आता काय करावं? हे एका शेतकऱ्याला नाही देऊ शकत नाही तर 100 शेतकऱ्यांना काय देणार आहे? माझ्यावर आज फाशी घ्यायची पाळी आली आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.